नमस्कार, Anuja's Marathi Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने गाजरचा हलवा कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण सर्वप्रथम 1 किलो गाजर घेतलेली आहे. तर गाजर घेताना एक काळजी घ्यायची की गाजर अतिशय आपण जाडही घ्यायचे नाही, अतिशय आपण बारीकही गाजर घ्यायचे नाही, अगदी अगदी मध्यम आकाराचे गाजर आपण इथे घेणार आहोत. तर सर्वप्रथम गाजरात आपण इथे आता स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे आणि इथे आता आपण ही गाजर व्यवस्थित अशा प्रकारे सोलून घेणार आहोत. तर इथे व्यवस्थित सगळ्या गाजरांची आपण इथे साल काढून घ्यायची आहे. असे मस्तपैकी लाल कलरचे गाजर आपण इथे घेणार आहोत. त्यानंतर आपण आता इथे किसणीच्या साहाय्याने सगळे गाजर व्यवस्थितपणे अशा प्रकारे किसून घ्यायचे. तर इथे तुमच्याकडे जर फूड प्रोसेसर असेल तर तुम्ही इथे फूड प्रोसेसरचा इथे वापर करू शकता, पण फूड प्रोसेसर शक्यतो कोणाकडे अवेलेबल नसतं, त्यामुळे आता आपण इथे किसणीच्या साहाय्याने आपण इथे अशा प्रकारे हे गाजर व्यवस्थित किसून घ्यायचे. तर साधारण 5 ते 10 मिनिटात मी इथे सगळे गाजर व्यवस्थित किसून घेतलेले आहे. त्यानंतर आता आपण इथे कढईमध्ये 2 चमचे तूप गरम करून घ्यायचे. आता इथे तूप व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये या गाजरचा किस आपण टाकून द्यायचा आहे. आता आपण या कढईमध्ये सगळा गाजरचा किस टाकून दिला आहे. आता इथे साधारण 2 ते 3 मिनिटं आपण इथे व्यवस्थित तुपावर हे सगळा गाजरचा किस परतवून घेणार आहोत. त्यानंतर आता आपण इथे वेलचीची पूड तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथे 3 ते 4 वेलची घेतलेल्या आहे. तर अशा प्रकारे वेलची सोलून आणि त्याचा मधला पार्ट घ्यायचा आणि व्यवस्थित आपण इथे अशा प्रकारे वेलचीची पूड तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपण इथे बदामाचे काप तयार करून घ्यायचे. आता अशा प्रकारे आपण इथे तुमच्याकडे जो पण काही सुकामेवा अवेलेबल असेल तो तुम्ही इथे घेऊ शकता. आता मी इथे काजू, बदाम आणि बदाम अशा प्रकारे उभे काप करून आपण इथे घेणार आहोत. त्यानंतर आता मी इथे पिस्त्याचे काप करून घेत आहे. जो पण काही सुकामेवा तुमच्याकडे अवेलेबल असेल तो तुम्ही इथे वापरू शकता. आता इथे थोडासा आपण तुपावर इथे परतून घेतला आहे. त्यानंतर आपण इथे आता 1 कप दूध यामध्ये आपण ॲड करणार आहोत. आता दूध टाकल्यानंतर थोडासा व्यवस्थित परत आपण दुधामध्ये हा गाजरचा हलवा परतून घ्यायचा आहे.
त्यानंतर आता आपण यामध्ये ही वेलची पूड ॲड करणार आहोत आणि सगळं व्यवस्थितपणे आपण इथे परतवून घ्यायचंय. आता इथे बघू शकता व्यवस्थित आपण इथे दूध टाकल्यानंतर थोडासा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आता इथे आपण साधारण अर्धा कप साखर घेतलेली आहे. तर 1 किलो गाजरासाठी इथे अर्धा कप साखर पुरेशी होते. आता साखर टाकल्यानंतर इथे साखरेला थोडंसं पाणी सुटलंय, तर हे पाणी आता थोडंसं कमी होऊ द्यायचं. त्यानंतर आपण इथे आता साधारण 200 ग्रॅम खवा घेतलेला आहे. आता हा खवा टाकल्यानंतर पण व्यवस्थित इथे सगळं मिक्स करून घ्यायचंय, व्यवस्थित परतवून घ्यायचंय, जेणेकरून खवा सगळीकडे मस्तपैकी इथे व्यवस्थित गाजरच्या हलव्यामध्ये मिक्स होईल. आता हे सगळं आपण व्यवस्थितपणे इथे परतवून घेणार आहोत. तर खवा टाकल्यामुळे आपल्या गाजरच्या हलव्याला एकदम रिच अशी टेस्ट येते, एकदम मस्त आपला गाजरचा हलवा बनवून तयार होतो. त्यानंतर आता आपण इथे 2 चमचे तूप गरम करायचे. त्यामध्ये आता आपण इथे सर्वप्रथम बदामाचे काप ॲड करायचे. त्यानंतर आपण इथे काजूचे काप यामध्ये ॲड करणार आहोत आणि हे मस्तपैकी तुपामध्ये तळून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये आपण किशमिश ॲड करणार आहोत. आता हे सगळं व्यवस्थित तुपामध्ये परतून घ्यायचे. आता तुपामध्ये परतल्यामुळे याला एक मस्तपैकी असं क्रंची टेक्स्चर येतं. आता हे सगळं आपण व्यवस्थित तुपामध्ये परतून घेतलेलं आहे. आता हे आपण गाजरच्या हलव्यामध्ये ॲड करणार आहोत. आता इथे आपण हे ड्रायफ्रुट्स गाजरच्या हलव्यामध्ये ॲड केलेले आहे. आता हे सगळं व्यवस्थित परत मिक्स करून घ्यायचे आणि इथे बघू शकता अगदी मस्त रसरशीत असा आपला गाजरचा हलवा तयार आहे. तर एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.